कोरावळे येथे 7 दिवस रंगला अखंड हरिणाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा. मुरबाड तालुक्यातील कोरावळे येथे अखंड हरिणाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे श्री रामनवमीचे औचित्य साधून ते चैत्र पौर्णिमा म्हणजेच हनुमान जयंतीपर्यंत अर्थात 6 एप्रिल ते 13 एप्रिल 2025 पर्यंत रंगला अखंड हरिणाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा. या 7 दिवसाच्या सप्ताहामध्ये प्रवचन, हरिपाठ, काकड आरती, कीर्तन सेवा इत्यादी सेवेद्वारे प्रबोधन करण्यात आले. शनिवारी हनुमान जयंतीनिमित्त संपूर्ण कोरावळे गावात गेल्या 36 वर्षात पालखी सोहळा निघाला नव्हता, त्यापेक्षाही मोठ्या उत्साहात यंदाचा पालखी सोहळा दिसून आला. विशेषतः या पालखी सोहळ्यात मोठ्या प्रमाणात महिलांची उपस्थिती दर्शवली. तसेच कोरावळे गावामध्ये गेली 36 वर्ष अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा होत आहे. त्यामुळे या गावातील सर्व वारकरी संप्रदाय पंथातील तसेच भक्तगण मोठ्या भक्तिभावाने या अखंड हरिनाम सप्ताहाच्या सोहळ्यात उपस्थित राहून श्री ज्ञानेश्वर ग्रंथराज पारायण सोहळ्याचे वाचन केले. तसेच 7 दिवस विविध प्रकारचे हभप कीर्तन महाराज यांच्याद्वारे कीर्तन सेवा करण्यात आली. रविवार 13 एप्रिल 2025 रोजी काल्याची कीर्तन सेवा हरिभक्त पारायण भागवताचार्य बाळासाहेब महाराज गती यांनी चांगले प्रबोधन करून भक्त भाविकांची मने जिंकली. या कीर्तन सेवेला चांगलाच प्रतिसाद दिला. तसेच हे प्रबोधन ऐकण्यासाठी पंचक्रोशीतील भक्त भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. कोरावळे गाव पंचक्रोशीतील सर्व भक्त भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतल्याची माहिती ग्रामस्थ मंडळ कोरावळे यांनी दिली आहे. 7 दिवसाच्या सप्ताहाच्या कार्यक्रमात उत्कृष्ट सूत्रसंचालन हरिभक्त पारायण चंद्रकांत महाराज धुमाळ यांनी केले. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर बाळासाहेब भालेराव यांनी. Bureau report, Lok
वारकऱ्यांचा संघ, वारकऱ्यांचा संघ, आम्ही भजनात दंग. आम्ही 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 भजनात दंग, आम्ही भजनात दंग. मुखी आहे पांडुरंग, मुखी आहे पांडुरंग. फडकवली आसमंती पताका, फडकवली आसमंती पताका, सोहळा आहे.